गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानाचा.
गडी क्रमांक 54 सुटला. 54 मध्ये लढत आहे. कडेला बसले सावध बसा, कारण चिलीपिलीचा संग्राम आहे.
सुंदर अशी गाडी पडते पड्याल थैमान. अतिशय सुंदर आणि थैमानचा निर्वाद वर्चस्व. शेवटी मालक बसून या बैलगाडी क्षेत्रात गाडी सेमीसाठी पात्र केली असा बैलगाडी क्षेत्रातला जुना किंग मेकर म्हणून ज्याची ओळख असा बाळूडावर दीडबागवाडी. दिवाळ्या बैलाचे मालक बाबासाहेब पिंपळे यांच्याकडे, चिकमोद यांच्याकडून बालुडावरसाठी 300 नाम आहे. समालोचन करताना 200 नाम आहे. त्यांचा मनपूर्वक धन्यवाद. सोडा 54 सोडायचा आहे.
55 सोडायचा आहे.
गट क्रमांक 54चा निकाल. गट क्रमांक 54चा निकाल. तास क्रमांक 7 वरून गाडी.